माझ्या बाजूला बस येऊन. काय झालं, आज सकाळपासून शांत बसलायस? हा माझा डॉगी, हा माझा छोटा वाघ. मेरी राहों में फूलों का रस्ता है मेरा सामने.
चल ना करूया सगळं सगळं स्टेप. हा करूया का लवकर बोल.
काय?
ते
मला कुठे स्टेप येते बाबा, मला काय स्टेप बी येत नाही.
शी,
हा आमचा भाऊ आता नाचतोय.
आता बरोबर आलं. माझे व्हिडिओ काढते का तू?
तुझे कशाला व्हिडिओ काढू मी? माझ्या वाघाची व्हिडिओ काढते. अंबर सा लगता है मेरे सामने, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा समय. चला जाऊया कुठेतरी फिरायला. काय ग, जाऊया का आज कुठेतरी? खरोखरच वाटतो ना हा एकदम. भाव्या आले की भाव्या घेऊन बसेल याला आता ना. वाघ गावी असा असाच वाघ येतो ना ग गावी, त्या ह्याच्यापेक्षा मोठा येतो.
मेरी राहों में फूलों का रस्ता है मेरा समी. काय ग? माहिती आम्ही ऑनलाईन एखादा प्रश्न दिला त्याची उत्तर देतो. काय ग, गावी ह्याच्यापेक्षा असाच येतो ना वाघ आपल्या गावी?
हो.
म्हणजे कसा येतो पण तो असा माणूस असतो ना तो तो आणि तो तोंडावरती असा हे घेतो ना, वाघाचा मुखवटा घालतो ना.
हम्म.
एक्सप्रेशन ऑनलाईन इकडे ना आपण रील बनवूया का ती? ह्याला पण घेऊया. मग भाव्य आली तर मजा येईल अजून जास्त ना.
हम्म.
दाखव तू कशी बनवली बघू. आमचे स्वामी. इकडे इकडे. पण हा वाघ भारी आहे ग एकदम, दिसायला पण एकदम छान वाटतं ना.
खरोखर वाटतं ना एकदम.
खरोखर वाटत. इकडे ना बाजूला ऑनलाईन. किती जणांनी ऑनलाईन मला मेसेज केला आहे. आज जाऊया का रात्री? पण पाऊस पण आहे ना भरपूर.
हम्म.
गेलो असतो मस्त आईस्क्रीम वगैरे खायला, पण आता पावसात कुठे. आता दोनच दिवस झाले ना पाऊस पडतोय.
हम्म.
जाऊया का आपण?
हो, जाऊया ना, जाऊया.
चल जाऊया. मेरे राहों में फूलों का रस्ता है मेरा समी. किती जण ऑनलाईन आहेत.
कसं काय करणार?
आई कुठे गेली?
टेरेसवर.
असं गेली का? अंबर सा लगता है मेरा. आपण करूया का ती प्रॅक्टिस?
कर ना म्हणून सांगते तुला. मी करते.
पण राहू दे का ऑनलाईन? सो आम्ही आता आम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, पण काय कशी स्टेप बसवाय काय कळत नाहीये. आज तर ऑफिसमध्ये खूप मजा आली. आज ऑफिसमध्ये पार्टी दिली स्टाफने. बरेच दिवस मागे लागले होतो की पार्टी द्या पार्टी द्या, शेवटी आज दिली. मस्त पाऊस पण होता, गरम गरम कटलेस मागवले आणि मस्त सँडविचची चटणी, भारी एकदम कडक. आता नेक्स्ट टाइम माझं. ओमकारचा काय फोन वगैरे आलेला काय?
बघू आता कसं काय.